माजी मंत्री आण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या शेतात बिबट्या जेरबंद. राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे गेल्या 2 महिन्यापासून पिंजऱ्याला हुलकावणी देणारा बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. लोणी बुद्रुक म्हस्के वस्ती येथील माजी मंत्री श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या वस्ती शेजारील शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये 9 ते 10 वर्ष वयाची मादी बिबट्या जेरबंद करण्यात वन विभाग यांना यश आले आहे. गेल्या काही महिन्यापासून 2 बिबट्यांचा मुक्त संचार परिसरात वाढला होता व परिसरातील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फडशा पाडला होता. म्हणून डॉक्टर प्रमोद म्हस्के पाटील यांनी पिंजऱ्याची मागणी केली होती. त्यानंतर वन विभागानं तात्काळ पिंजरा उपलब्ध करून दिला. बिबट्या जेरबंद करण्यासाठी ठेवण्यात आले होते आणि 2 महिन्यापासून रोज संध्याकाळी शेळी पिंजऱ्यात ठेवणे व सकाळी घरी आणणे तसेच पिंजऱ्याची जागा बदलणे हे रोजचेच काम झाले होते. पण पिंजऱ्यातून शेळी बाहेर काढल्यानंतर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप मारून शेळी ठार केली. परंतु कामगारांनी आरडाओरडा केल्यानं मृत शेळी सोडून बिबट्या शेजारच्या उसात पळून गेला. सदर घटनेची माहिती विकास म्हस्के यांना देण्यात आली. माहिती मिळताच म्हस्के व वनरक्षक प्रदीप गजेवार घटनास्थळी गेले. मृत शेळीचा रितसर पंचनामा करून ज्या ठिकाणी शेळी मारली त्या ठिकाणी पिंजरा लावून त्यात मृत शेळी ठेवले आणि संध्याकाळी 7:30 वाजता सकाळची केलेली शिकार शोधत बिबट्या आला आणि अलगद पिंजऱ्यात जेरबंद झाला. संध्याकाळी 7:30 वाजता पिंजऱ्याचा दरवाजा पडला व मोठा आवाज झाला. म्हणून कामगारांनी पाहिले तर बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज आला. बिबट्या जेरबंद झाल्याची खात्री पडताच रमेश घोलप यांनी तात्काळ विकास म्हस्के यांना माहिती दिली. माहिती मिळताच वनरक्षक गजेवार व म्हस्के घटनास्थळी येऊन पंचनामा करून पिंजरा हलवण्याची कारवाई केली. यावेळी माजी मंत्री श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर नानासाहेब म्हस्के पाटील उपस्थित होते. दरम्यानच्या काळात बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी परिसरात पसरल्यामुळे बघ्यांची खूप मोठी गर्दी जमली होती.